मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana या अंतर्गतमध्ये आतापर्यंत पोर्टलवरती किती फॉर्म आलेले आहे आणि किती फॉर्म मंजूर झालेले आहे ते आपण सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपलासुद्धा फॉर्म पेंडिंग दाखवत असाल तो सुद्धा लवकरात लवकर त्यालासुद्धा अप्रूव्हल मिळणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आतापर्यंत पोर्टलवरती प्राप्त अर्जाची एकूण संख्या बावन्न लाख त्रेपन्न हजार दोनशे चोवीस इतकी आतापर्यंत पोर्टलवरती अर्जाची संख्या झालेली आहे आणि त्यापैकी पोर्टलवरती मंजूर अर्जाची संख्या एकूण दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर म्हणजे आणखी छाननीसुद्धा चालू आहे आणि लवकरात लवकर आता याचीसुद्धा प्रोसेस होईल आणि तुमचासुद्धा फॉर्म पेंडिंग दाखवत असेल तर तोसुद्धा लवकरात लवकर आता मंजूर होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आतापर्यंत बावन्न लाख त्रेपन्न हजार दोनशे चोवीस इतका अर्ज या पोर्टलवरती आलेले आहे आणि त्यापैकी फक्त दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर अर्ज आतापर्यंत मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, आपला फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे की पेंडिंग आहे ते बघण्यासाठी तुम्हाला लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमचं इथं युजरनेम आणि पासवर्ड टाकायचा आहे. लॉग इन झाल्याच्यानंतर केलेला अर्ज या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं तुमचं काय स्टेटस आहे ते तुम्हाला दिसणार आहे. तर केलेला अर्ज या ठिकाणी क्लिक करून घ्या. यापूर्वी केलेले अर्ज या ठिकाणी आल्याच्या नंतर असं स्टेटस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आपला फॉर्म अप्रूव्ह झाला आहे की पेंडिंग आहे या ठिकाणी तुम्ही तुमचा फॉर्म चेक करू शकता. तर आतापर्यंत फक्त दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तरच फॉर्म मंजूर झालेले आहे आणि आता लवकरात लवकर जे काही फॉर्म तुमचे पेंडिंग दाखवत असेल ते लवकरात लवकर तुमचे अप्रुव्हलसुद्धा होणार आहे. तर याचं काम आता डिस्ट्रिक्ट लेवलला चालू आहे. इथं बघू शकता मित्रांनो, अप्रुव्हल ऑन डिस्ट्रिक्ट लेवल म्हणजे आता याचं डिस्ट्रिक्ट लेवललाच अप्रुव्हल देण्याचं कामसुद्धा चालू आहे. जी आपली डिस्ट डिस्ट्रिक्ट आहे, आपला जिल्हा आहे, त्या ठिकाणीच आता अप्रुव्हल देण्याचं कामसुद्धा चालू झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता डिस्ट्रिक्ट लेवलला तुमचा फॉर्म आता अप्रुव्हल होणार आहे आणि आता जे काय आतापर्यंत फक्त दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर फॉर्म मंजूर झालेले आहे आणि लवकरात लवकर तुमचासुद्धा फॉर्म मंजूर हो होईल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.